हॅलो फ्रेंड्स, हे खिचखिच खिचखिच आवडते ना मला, तसा आवाज खूप आवडतो. कैरीचं लोणचं झालं, आंबे हळदीचं लोणचं झालं आणि मी लिंबूचं लोणचंसुद्धा घरी बनवलं होतं, पण ते शूट केलं नव्हतं. तर आज मी बनवत आहे करवंदाचं लोणचं. ही करवंद फक्त जंगलातच मिळतात. तर मी आहोंना सांगितलं होतं की मला करवंदाचं लोणचं बनवायचं आहे, तर त्यांनी त्यांच्या माणसांना सांगून ही करवंद मागवली होती. जे जंगलपट्टी एरियात त्यांची माणसं राहतात ना, तर त्यांनी ही आणून दिली होती. तर ही व्यवस्थित साफ करून घेतली. त्यामध्ये चीक असते ना, हे सहसा मिळत नाही, फक्त जंगलपट्टी एरियात जे राहतात ना लोकं त्यांनाच मिळतात. तर त्यांनी ही आणून दिली होती. ते व्यवस्थित साफ केली मी, त्याला चीक निघालेलं असते ना, म्हणून हे काय करायचं, धुवून घ्यायची 2-3 पाण्याने आणि जुना कपडा असेल ना त्याने पुसून घ्यायचं, स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्याने पुसून घ्यायचं, कारण की त्याचं पुन्हा चीक निघते म्हणून. आणि थोडीशी सुकवून घ्यायची, म्हणजे पंख्यावर सुकवली तरी चालेल. हे बघा, स्वच्छ धुवून झालेली आहेत, छान पुसूनसुद्धा झालेली आहेत. आता कट करायला घेऊया. ते ही दोन भागात कट करून घ्यायची असते आणि त्याची बी असते ना, आतमध्ये जी बी असते ती काढून घ्यायची असते. त्याला खूप टाईम लागतो ह्या प्रोसेसला. ॲक्च्युली रेसिपी मी कधीच बनवली होती, पण <clears throat> त्यानंतर माझा बाबू आराध्य आजारी होता, त्यानंतर मग आम्ही बाहेर गेले, पुन्हा आल्यावर मग मी आजारी पडली, अजून <laughs> माझा ठीक नाही आहे तब्येत, पण हे राहूनच गेलं होतं, व्हॉइस ओव्हर करायचं राहून गेलं होतं. मी बनवून ठेवलं होतं व्हिडिओ व्यवस्थित बनवून, पण व्हॉइस ओव्हर करायचं राहून गेलं होतं. तर आता व्हॉइस ओव्हर एक <laughs> नीट निघत नाही आहे, माझा आवाज नीट निघत नाही आहे. तर हे बघा, ह्याची बीज काढून घ्यायची आहेत, दोन भागामध्ये कट करून घ्यायचं आहे आणि बीज काढून घ्यायचे आहेत. ह्याची बी काढल्यानंतर धुवायचं नाही आहे, कारण की त्यामध्ये सुद्धा चीक निघते, म्हणून धुवायचं नाही आहे, असंच ठेवून द्यायचं आहे. हे बघा, आता त्यामध्ये मी लोणच्याचा तयार मसाला ॲड करत आहे, बेडेकरचा मसाला. तुम्ही घरी मसाला बनवला तरी चालेल, लोणच्याचा घरी मसाला बनवला तरी चालेल, ठीक आहे. आणि हळद थोडीशी आणि थोडंसं मीठ. मी एकदम साध्या प्रकारेच बनवत आहे, कारण की मी हे फ्रीजमध्ये ठेवून आम्ही लगेच खाणार आहोत, म्हणून मी एकदम साध्या पद्धतीनेच बनवत आहे. तर चवीनुसार मीठ ॲड करायचं, थोडीशी कश्मीरी लाल मिरची आणि थोडंसं लाल तिखटसुद्धा ॲड करायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं, फोडणी द्यायची ह्याला, जसं आपण नॉर्मल लोणच्याला फोडणी देतात ना त्याच प्रकारे फोडणी द्यायची. तर थोडंसं तेल गरम करायचं आहे तडका पॅनमध्ये आणि कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये मोहरी पावडर आणि मेथी पावडर ॲड करायची आहे आणि थोडीशी हिंग ॲड करायचं आहे. <clears throat> सॉरी, माझा आवाज नीट निघत नाही आहे. आता हे गरम असतानाच काय करायचं, करवंदावर हे तेल ॲड करायचं आहे. त्यावर असं ओतून घ्यायचं आहे. थोडंसं हलकं गरम असतानाच ॲड करायचं त्यामध्ये. आणि काय करायचं, नंतर थंड झालं ना का मग एका प्लॅस्टिकच्या नाहीतर काचेच्या बरणीमध्ये भरायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. कारण की ही करवंद आपण सुकवलेली नाही आहेत ना, लगेच पुसून त्याचं लोणचं बनवलेलं आहे, म्हणून हे फ्रीजमध्ये ठेवायचं. तुम्हाला हवं असलं तर अजून तेल ॲड करू शकतात आणि नाही ॲड केलं तरी चालेल, कारण की फ्रीजमध्ये खराब होत नाही आहे. ठीक आहे. <coughs> Okay friends, thank you. <coughs> Sorry, तब्येत अजून ठीक नाही आहे, पण हे बघा आपलं मस्त करवंदाचं लोणचं तयार झालेलं आहे. नंतर फ्रीजमध्ये ठेवून एक महिन्यापर्यंत व्यवस्थित राहते. Okay friends, thank you.